नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग सत्तावीस. सजीव वर्ण. हे वर्णपटल नंतर अधिक सजीव होऊ लागतात. त्यांचा स्पर्श, स्वाद आणि सुगंधसुद्धा जाणवू लागतो. यामुळेच त्यावेळी साधकाच्या शरीराला सुगंध येतो. अशा साधकांना गंधर्व म्हटले जाते. ही पृथ्वी आणि आपतत्वाची अवस्था आहे. हा अभ्यास निरंतर चालू ठेवल्यास साधकाच्या शरीरांतर्गत अणुरेणू बदलून त्यांची साधना अनुरूप रचना होते. हीच कुंडलिनी जागरणाची प्रक्रिया आहे. यावेळी साधकाला विलक्षण दाह जाणवतो. तेव्हा साधकाने आपतत्वाची साधना करावी, म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. जप करताना जांभई येते. शुभ्र कांस्याच्या वाटीत पाणी ठेवावे. जांभई आल्यास फुंकर मारून ते अभिमंत्रित पाणी प्यावे. यामुळे उत्पन्न झालेला दाह कमी होतो. कपालभाती प्राणायाम करावा. श्वास आत कोंडून नंतर तो श्वास शिंका आल्याप्रमाणे नाकातून झटक्याने आवाज करून उच्छ्वास करावा. असे सकाळ सायंकाळ पंचवीस तीस वेळा कपालभाती प्राणायाम केल्यास दाह कमी होऊ शकतो. सीतोपलादी चूर्ण, प्रवाळ भस्म, वंशलोचन व गुळवेल सत्व अल्पमात्रेत दुधातून, गुलकंदातून अथवा मधातून सेवन केल्यास दाह कमी होईल. मद्यमांस इत्यादी अखाद्य प्रकार वर्ज्य करावे. फळे, दूध, घरचेच विरजलेले आंबट नसलेले दही खावे. त्यामुळे दाह कमी होऊन साधना सुरक्षित राहते. शरीरातील पेशी पेशींमधील पूर्वीची गुणाणुरचना आता आपले पूर्वीचे सापेक्ष स्थान बदलून आवश्यक अशा नवीन सापेक्ष अवस्थेत येत असल्याने शरीरात विलक्षण दाह उत्पन्न होत असतो. उच्च संस्कार धारण केल्यास शरीर उच्च धारणेचे व सुंदर बनत असते. साधकाचे पूर्वीचे गुण बदलून नवीन उत्क्रांत आवश्यक गुण उत्पन्न होत असतात. तसे होत असताना पेशी पेशीतील जुन्या अनुत्क्रांत गुणाणुरचना बदलून त्या स्थानी उत्क्रांत गुणाणुरचना होत असल्याने असला दाह उत्पन्न होत असतो. लोहातील कण एकसारखे गरगर फिरत असतात, त्यामुळे ते लोखंड अतिशय तापते. तद्वत साधकाच्या शरीराची अवस्था होऊन अतिशय दाह उत्पन्न होतो. असला भयानक दाहाचा काल कुंडलिनी जागृतीच्या समयी जावाच लागतो, त्याला उपाय नाही. त्याकरिता वर सांगितल्याप्रमाणे जप, औषध ही योजना करावी, म्हणजे दाहाची मात्रा कमी होऊ शकेल. या काळात स्वप्नात वा प्रत्यक्ष सर्पदर्शन होऊ शकते. पुराणातील सगर राजाच्या सोळा सहस्त्र पुत्रांचे कपिल महामुनींचे शापामुळे भस्म होणे याच कुंडलिनी जागृतीच्या अनुभवाचे कथारूप वर्णन होय. भगीरथाचे प्रयत्न त्यावरील उपाय होते. त्याचा यौगिक आशय न कळल्यामुळे साधनेतील एका महान सत्याला आपला समाज वंचित झाला आहे.
भगवान गोपालकृष्णाने यमुनेतील भयानक विषारी कालियाचे मर्दन करून त्याला यमुनेतून बाहेर घालवण्याची कथा याच कुंडलिनी दाहाचे कथारूप वर्णन होय. कालियाच्या अस्तित्वामुळे यमुना तीरावरील गौ म्हणजे इंद्रियसुद्धा दग्ध होत असतात. त्यांना शांती मिळावी म्हणून यमुना म्हणजे सुषुम्ना नाडीत प्रवेश करून त्या कालिया सर्पाचा नाश भगवान योगी करतो असा त्या कथेचा आशय आहे. भीमाचे विषप्राशन भीमाचे विषप्राशन व नागकन्येद्वारे त्याचे जलात अपहरण असल्याच कुंडलिनी जागृतीच्या दाहाचे कथारूप वर्णन होय. अर्जुनाचा नागकन्यांशी विवाह, भीम आणि अर्जुनाचे नागकन्यांद्वारे हरण, नागकन्यांशी झालेले विवाह, भीमाचे नागलोकाशी सख्य इत्यादी महाभारतातील कथा असल्याच कुंडलिनी जागृतीच्या जटिल अनुभवांचे कथारूप वर्णन होय. निराकार पिंडी साधकाने यावेळी आपल्या ध्यानात चंद्रमा आणि हिमालय पाहावेत. सर्व साधकांना दाहाचा अनुभव येतोच. विलक्षण दाह आणि स्वरूप दर्शन. जसा जसा दाह कमी होऊ लागतो तसतशी जीवाची घबराट होऊ लागते. शरीरातील अणुरेणू विचलित होऊन त्यांची साधनेला अनुरूप अशी पुनर्रचना होण्याचा हा काल आहे. विस्थापित आणि प्रस्थापितांचे भांडण साधकाच्या जीवात्म्याला घाबरवून सोडते. विलक्षण घबराट होते आणि वारंवार शौचाची किंवा उलटीची भावना होते. परंतु साधकाने त्याला घाबरून न जाता हे समजून घ्यावे की त्याची साधनेत प्रगती होत आहे. सर्पदर्शन हे कुंडलिनी जागृतीचे अंग आहे. आता ज्योतीकडे लागलेली दृष्टी अंतर्मुख होऊन साधकाला अतिशय सजीव आणि विलक्षण वाटणारे अंग प्रत्यंग दिसतात. याला अवयव दर्शन म्हणतात. यानंतर एखाद्या वेळी साधक आपली स्वतःचीच प्रतिमा, जी आपल्याहूनही सजीव आणि प्रकाशमान आहे अशी पाहतो. त्याला स्वरूप दर्शन असे म्हणतात. याबद्दल योगी संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या अमृत अनुभव ग्रंथामध्ये विस्ताराने लिहिलेले आहे. साधकाच्या अमृत अनुभवाचे वर्णन म्हणजे अमृत अनुभव. प्रत्येक साधकाने हा ग्रंथ वाचून स्वतः अनुभव घ्यावा. श्वानदर्शन. स्वरूप दर्शन ही अशी एक अतिंद्रिय आणि दिव्य अवस्था आहे की ज्यानंतर साधक आपल्या इष्टदेवतेचा किंवा आपल्या स्वतःच्याच आत्म्याचा दर्शन अनुभव घ्यावयास योग्य बनतो. यावेळी साधकाला ध्यानामध्ये किंवा सुषुप्ती अवस्थेमध्ये श्वानदर्शन होते. पांडवातील ज्येष्ठ बंधू याच श्वानाबरोबर स्वर्गात गेला होता. या कथेत साधना अनुभूती आहे, केवळ निरर्थक इतिहास नाही. ज्या साधकाच्या पिंडधर्माचा प्रामाणिकतेचा उदय होतो त्यालाच श्वानदर्शन होऊ शकते. आता श्वान म्हणजे पिंडधर्म सोबती असून तो त्याला स्वर्गामध्ये म्हणजे साधनाप्राप्त आत्यंतिक सुखाकडे घेऊन जातो. या प्रकारे श्वानदर्शनाने धन्य झालेला साधक आता कुठे खरा धार्मिक होतो आणि स्वतःच धर्मराज बनतो.
साधनारूपी वृत्तीयुद्धात तो स्थिर होतो, म्हणून अशा साधकाला युधिष्ठिर असे म्हटले आहे. संपूर्ण महाभारत हा साधना अनुभवांचा दिव्य इतिहास आहे. साधक जेव्हा प्रत्यक्ष साधना करेल आणि त्यातून हे सर्व सत्य व दिव्य अनुभव प्राप्त करेल तेव्हा साधकाला याची जरूर प्रचिती येईल. अशा युधिष्ठिर म्हणविल्या गेलेल्या साधकाच्या सर्व प्रवृत्ती म्हणजे द्रौपदी, रूपसौंदर्य रूपसौंदर्य म्हणजे नकुल, श्वासोच्छ्वासाची प्रक्रिया म्हणजे सहदेव, साधनेची प्रेरक शक्ती म्हणजे अर्जुन आणि शेवटी साधनेमुळे प्राप्त दिव्य आणि प्रचंड शक्ती आणि Siddhi म्हणजे पराक्रमी भीम प्रथम नष्ट झाल्या पाहिजेत, म्हणजे मृत झाल्या पाहिजेत, तरच तो युधिष्ठिर धर्मराज साधनेद्वारे प्राप्त स्वर्गसुख भोगण्यास योग्य बनतो. Devta दर्शन. ज्या इष्टदेवतेचे चिंतन करून साधक भक्त साधना करतो त्या देवतेच्या वर्णात देवतेचे अंग प्रत्यंग दिसणे आता सुरू होते. या अनुभवात भय तसेच आत्यंतिक सुख देखील आहे. हळूहळू सर्व अवयव साकारतात आणि सजीव होतात. इथून एका नवीन सृष्टीची, जिला कोणतीही उपमा देता येत नाही, अशा दिव्य स्वर्गीय सृष्टीची सुरुवात होते. सर्व संत या आनंदाच्या बेहोशीत असतात. अशा भाग्यवान महापुरुषांचे विश्वच वेगळे असते.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.